एकदम भन्नाट असं बटर पनीर तयार झालेलं आहे. खूपच टेस्टी लागतं. नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. बऱ्याच वेळा पाहुणे आले की घरात काय भाजी बनवावी असा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. यासाठी बटर पनीर खूप छान ऑप्शन ठरू शकतं. तर बटर पनीर बनवायचं कसं हे आज आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. कमीत कमी साहित्यात आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग बटर पनीर कसं बनवायचं ते बघू. बटर पनीर बनवण्यासाठी 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो घ्यायचे, 2 मीडियम आकाराचे कांदे, कढीपत्ता, 4-5 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण, कसुरी मेथी, पाव किलो पनीर आणि 10 काजू मी यात पाण्यामध्ये भिजत टाकलेले आहे. त्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. सोबत 2-3 खडे मसाले, तेजपत्ता, दालचिनी आणि वेलची आणि सोबत फ्रेश क्रीम घ्यायची आहे. सर्व साहित्य नोट करून घ्या. आता मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये लसूण घालून घ्यायचा, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो बारीक कापून घ्यायचे आणि कांदाही बारीक कापून घ्यायचा. या सर्वांची एकत्रित अशी पेस्ट बनवायची. टोमॅटोची पेस्ट बनवून झाली की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काजूही दळून घ्यायचे. इकडे गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये 3 उभ्या तेल घालून घ्यायचं आणि यामध्ये सर्व खडे मसाले घालून घ्यायचे, दालचिनी, तेजपत्ता आणि वेलची. खडे मसाले व्यवस्थित परतले की यामध्ये ग्रेव्ही ओतून घ्यायची आणि ग्रेव्हीही छान परतायची. आता यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा शाही पनीर मसाला, थोडीशी हळद, 1 चमचा धना पावडर. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं ग्रेव्हीमध्ये आणि तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही छान परतायची. ग्रेव्ही परतते तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये आपण पनीर परतून घेऊ. यामध्ये मी बटरचा अर्धा तुकडा पूर्ण टाकलेला आहे. अमूलचं जे बटर भेटतं त्यामधला अर्धा तुकडा पूर्ण घालून घ्यायचा कढईमध्ये आणि यामध्ये पनीरचे क्यूब जे बनवले आहेत ते परतून घ्यायचे. बटर थोडंसं मेल्ट व्हायला लागलं की तेव्हाच पनीर टाकायचं. यामध्ये चिमूटभर हळद घालायची, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं गरम मसाला घालायचा आणि बटरमध्ये पनीर छान परतून घ्यायचं. हे बघा, बटर पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे, ऑइल ऑइल दिसतंय आणि पनीर पण छान परतलं आहे. इकडे ग्रेव्ही पण छान परतत आलेली आहे. आता यामध्ये हे बटर पनीर घालून घ्यायचं. पूर्ण बटर यामध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ग्रेव्हीमध्ये बटर आणि पनीर पूर्णपणे मिक्स करायचं.
ग्रेव्ही आणि पनीर 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं. नंतर यामध्ये फ्रेश क्रीम घालायची, सोबतच काजूची दळलेली पेस्टही घालून घ्यायची आणि छान मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. अगदी ढाबा स्टाईल बटर पनीर इथे तयार झालेला आहे. यामध्ये बटरची कढई धुवून थोडंसं पाणी घालून घ्यायचं. तसंच फ्रेश क्रीमची वाटी आहे, काजू पेस्टची वाटी आहे, हे धुवून पाणी घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी कसुरी मेथी घालायची. भाजीला छान उकळी येऊ द्यायची. 2-3 मिनटं भाजी छान उकळून घ्यायची, म्हणजे मसाले छान शिजले जातात. हवं तर 2-3 मिनिट तुम्ही झाकण ठेवू शकता. 5 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि गरम गरम बटर पनीर आणि छान रोटी मस्त सर्व करायचं. एकच नंबर मेनू बनतो. वरतून पुन्हा थोडंसं बटर घालायचं, म्हणजे अजून छान टेस्ट लागते. सो अशा पद्धतीने बटर पनीर इथे तयार झालेलं आहे. मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशा चटपटीत आणि मजेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा. धन्यवाद.